नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
शिवसेना अल्पसंख्याक विभाग लातूरच्या वतीने शिवसेना अल्पसंख्याक मेळावा व प्रवेश सोहळा संपन्न. यावेळी लातूर जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत भाऊ जाधव, लातूर शहर प्रमुख ॲडव्होकेट परवेज भाई पठाण, प्रमुख पाहुणे आसिफभाई किनीवाले, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख लातूर, विजयकुमार कांबळे, अलिभाई सय्यद, शिवसेना अल्पसंख्याक उपजिल्हाप्रमुख लातूर, श्याम भाऊ साबळे, नबीभाई, मकसुदभाई शेख तसेच शिवसेनेचे महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आसिफ भाई, आपण अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख आहात. आपण मागे सुद्धा एक कार्यक्रम घेतला, त्याला प्रदेशची कार्यकारिणीतले लोक आले होते प्रदेशाध्यक्ष. त्या उद्देशाने आज लातूरमध्ये कार्यक्रम संपन्न केलेला.
आम्ही जे 28 तारखेला कार्यक्रम ठेवला होता ते होता ईदे मिलन, म्हणजे राष्ट्रीय एकात्मता जोपण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यामध्ये सर्व समाजाचे लोक गोळा जमा करून त्यांना एक चांगला उद्दिष्टाने म्हणजे संदेश जावं पूर्ण भारत देशामध्ये की हे शिरूर ताजबंद हा राष्ट्रीय एकात्मतेचं गाव आहे आणि इकडल्या लातूर जिल्ह्याची जी परंपरा आहे सगळे 18 पगड समाजाचे लोक सोबत घेऊन कार्य करायचं. आणि विशेष करून आमचे शिंदे साहेबाचा हे नारा आहे की सबका साथ है सबका विकास है आणि सर्व समाज माझ्यासोबत पाहिजे. ही महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे. महाराजांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन राज्याचा रायत स्वराज्याचा रायत केलेला आहे आणि त्यामधून आमचे सईद भैया खान हा अल्पसंख्याक समाजाचे महाराष्ट्राचे बुलंद तोफ आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी हा लातूर जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख हा नात्यानं कार्य करत आहे. आणि मला हा लातूर जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजाची ताकद शिंदे साहेबांच्या आणि सईद भैयाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे करायचे या ताकदीने आम्ही सर्व काम चालू आहे. पहिला कार्यक्रम आमचा शिरूरला झाला, हा दुसरा आहे आणि असे मोठे अजून कार्यक्रम होणार आहेत ज्यामध्ये शिंदे साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. एवढ्या आचारसंहिता झाल्यावर आम्हाला अल्पसंख्याक समाजाचे जे जे विषय आहेत, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचा विषय असो, महिलाचा विषय असो, हे सर्व विषय आम्ही सीएम साहेबांच्या माध्यमातून सर्व पूर्ण करण्याची जबाबदारी मी हा जिल्हा प्रमुख ह्या नात्यानं सांगत.
हाँ अली भाई, आज जो अल्पसंख्यक का मेळावा और पक्ष प्रवेश का प्रोग्राम दिया आपने, क्या था प्रोग्राम और क्या?
हाँ सर, ये जो प्रोग्राम था ये अपने शिंदे साहब के पक्ष के अंदर और अपने सईद भैया के नेतृत्व के अंदर और हमारे आसिफ भैया किन्नी वाले अध्यक्ष अपने जिले के जो है अल्पसंख्यक के, उनके मार्गदर्शन के अंदर अपन ये प्रोग्राम रखे. इसके अंदर पक्ष प्रवेश भी करे बहुत से लोगों ने, लेडीज ने, जेंट्स ने, और इन्होंने हमको बताया कि अपनी ताकत क्या है. ये सब हमारे साथ है, हम आसिफ भैया के पीछे है. हमारे जो भी काम है इंशाल्लाह इनके जरिए से होंगे और हमको पूरा भरोसा आसिफ भैया पे भी है, सैयद भैया के ऊपर भी है और शिंदे साहब पे भी है. और हम जो है इस तरह से मेहनत भी करेंगे इंशाल्लाह पूरे जिले के अंदर, शहर के अंदर, और पूरा अल्पसंख्यक का समाज अपने साथ है. नौजवान भी है, बूढ़े भी है और लेडीज भी अपने साथ है. तो सब इंशाल्लाह मिलजुल के जो है ये पूरा काम करने के हम तैयार हैं इंशाल्लाह.